नमस्कार. tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं इथे प्रतिमा आता परत आलेली असते, पण ती कुसुमताईच्या इथे राहत असते याबद्दल कुणालाही काही माहिती नसतं. तिने आपलं नाव कविता असं सांगितलेलं असतं. तिला स्वतःचं नाव काय आहे हे सुद्धा माहिती नसतं. पण तिला माहिती आहे की नाही की ती सगळ्यांपासून लपण्यासाठी हे सगळं काही प्रयत्न करते याबद्दल सुद्धा आता कुणाला काही माहिती नाही आहे. तर इथे रविराज किल्लेदार यांना आता सुमनने सांगितलेलं असतं की मंदिराच्या बाहेर तिने प्रतिमाला बघितलेलं आहे. तेव्हापासून रविराज किल्लेदार तिला शोधण्यासाठी खूप जास्त प्रयत्न करत असतात, पण तरीसुद्धा प्रतिमा त्यांच्यासमोर काही येत नाही आणि सापडतसुद्धा नाही. पण आता नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळं चाललेलं असतं. रविराज किल्लेदार प्रतिमाला शोधत असतात तेव्हा ती सापडत नाही, पण आता अचानक ती गाडीच्या समोर येते आणि चक्कर येऊन ती पडलेली असते आणि तेव्हा ती रविराज किल्लेदार यांना दिसते. प्रतिमाला आपल्या समोर बघून त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. पण प्रतिमा जेव्हा धावत पळत त्यांच्या गाडीच्या समोर येते तेव्हा काही गुंड लोकं तिच्या मागावरती असतात, ते तिला मारण्याचा प्रयत्न करत असतात. पण ती जेव्हा चक्कर येऊन रविराज किल्लेदार यांच्या गाडीच्या समोर पडते तेव्हा ते गुंड लोकं तिथून पळून जातात. मग आता रविराज किल्लेदार प्रतिमाला बघतात तेव्हा ती बेशुद्ध झालेली असते. त्यामुळे रविराज काका आता तिला गाडीमध्ये टाकून हॉस्पिटलला घेऊन जातात आणि तिच्यावरती योग्य ती ट्रीटमेंट सुरू होते. तर इथे आता प्रतिमा बेशुद्ध झाल्यामुळे तिच्याशी काही संवाद साधता येत नसतो. तेव्हा तिला शुद्ध येईपर्यंत आता रविराज किल्लेदार वाट बघत असतात. त्यानंतर तिला शुद्ध येते. रविराज किल्लेदार तिच्या समोर जातात आणि आपली ओळख देण्याचा प्रयत्न करत असतात. पण प्रतिमा त्यांच्याकडे एक अनोळखी माणूस म्हणूनच बघत असते, कारण ती रविराज किल्लेदार यांना अजिबातच ओळखत नसते. तेव्हा रविराज काका तिला विचारण्याचा प्रयत्न करत असतात की तू मला ओळखलंस का आणि तू गाडीच्या समोर धावत का आलीस, ती लोकं कोण होती? पण आता प्रतिमाला काही बोलता येत नसतं. ती खाणाखुणा करून दाखवण्याचा प्रयत्न करत असते, पण तरीसुद्धा तिला काहीही बोलता येत नसतं आणि तिला कसं सांगावं ते कळतसुद्धा नसतं. पण आता ती लोकं कोण होती आणि प्रतिमाच्या मागे ती काय येत होती, तिला मारण्यासाठी माणसं कुणी पाठवली होती का, याचा आता उलगडा आपण सविस्तरपणे करूया. तर आता नागराजने मार्केटमध्ये प्रतिमाला बघितलेली असते आणि प्रतिमासुद्धा नागराजला बघते आणि तिथून ती पळून जाते. ती खूप जास्त घाबरलेली असते. तेव्हा नागराज आता सगळीकडे प्रतिमाचा शोधा घेत असतो, कारण जर रविराज किल्लेदार यांना प्रतिमा सापडली तर ते तिला घरी घेऊन येतील आणि जर प्रतिमाला सगळ्या काही जुन्या गोष्टी आठवल्या तर ती माझं नाव सांगेल की मीच महिपतला त्यांची सुपारी दिली होती की अख्खी गाडीच्या गाडी उडवायची आहे आणि फॅमिलीला संपवून टाकायचं आहे. कारण जेव्हा त्यांचं ॲक्सिडेंट झालं होतं तेव्हा इथे प्रतिमा जिवंत होती आणि जिवंत असल्यामुळे नंतरला तिथे नागराज जाऊन तिला पुन्हा मारण्याचा प्रयत्न करत होता. हे सगळं आता प्रतिमाने आपल्या डोळ्याने बघितलेलं असतं. त्यामुळे नागराज आता खूपच जास्त घाबरलेला असतो आणि तो घरामध्ये कुणालाही सांगत नाही की त्यालासुद्धा प्रतिमा दिसलेली आहे. तो आता बाहेरच्या बाहेर काही गुंड लोकांना प्रतिमाचा फोटो दाखवतो आणि तो सांगून ठेवतो ही बाई तुम्हाला जिथे कुठे दिसेल तिथे तिला मारून टाकायचं आहे आणि तिचं हाडसुद्धा सापडता कामा नये असं तिला गायब करायचं आहे. तुम्हाला हवे तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे असं सुद्धा नागराजने सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे ते गुंड लोक आता प्रतिमाचा सतत शोध घेत असतात. पण प्रतिमा घराच्या बाहेर जास्त येतच नसते. ती कुसुमताईच्या इथे राहत असते आणि जेव्हा रात्र झाली तेव्हा ती मंदिरामध्ये येऊन ती देवाच्या पायाशी नतमस्तक होत असते. पण आता मंदिरामध्ये जेव्हा प्रतिमा यायची तेव्हा रात्रच असायची आणि तिच्या डोक्यावरती नेहमी ओढणी असायची. त्यामुळे त्या गुंड लोकांना ती काही लवकर भेटत नसते. पण आता इथे गुंड लोकं तिच्यावरती पारख ठेवून असतात. ती जिथे कुठे दिसेल तिथे तिला मारून टाकायची सुपारी आता नागराजने दिलेली असते. आणि त्यामुळे आता प्रतिमाला ही गोष्ट कळलेली असते की काही लोकं आहेत जे माझ्यावरती नजर ठेवून आहेत आणि मला कधी ना कधीतरी ते मारून टाकणार म्हणजे टाकणार. तेव्हा प्रतिमा स्वतःला त्या लोकांपासून वाचवण्याचा प्रयत्न करत असते. पण आता ती लोकं तिच्यावरती पारख ठेवून असतात. ती जेव्हा इथे मंदिरामध्ये येते तेव्हा ती लोकं आजूबाजूला उभे राहतात आणि ती घरी जात असताना तिच्या मागे धावून तिला पकडून मारण्याचा प्रयत्न करत असतात. पण ती कशीबशी त्यांच्या तावडीतून सुटते आणि तिथून पळून जात असते. आणि तेवढ्यातच रविराज किल्लेदार आपल्या घरी जायला निघालेले असतात आणि तेव्हा प्रतिमा त्यांच्या गाडीच्या समोर येते आणि तिला चक्कर येते आणि ती खाली पडते. गाडीचा थोडासा धक्कासुद्धा तिला लागलेला असतो. तेव्हा तिच्या डोक्याला थोडा मार लागतो. रविराज किल्लेदार गाडीच्या बाहेर येतात आणि तिला उचलायला जाणार तेवढ्यातच तिच्या चेहऱ्यावरची ओढणी बाजूला होते आणि ते बघतात तर ती प्रतिमा असते. प्रतिमाला बघितल्यानंतर रविराज किल्लेदार यांना खूपच जास्त आनंद होतो. ज्या व्यक्तीला आपण अतोनात प्रयत्न करून जो शोधतोय पण ती आता मला सापडलेली आहे. तेव्हा इथे रविराज किल्लेदार तिला उठवतात, आपल्या गाडीमध्ये घेऊन ते तिला हॉस्पिटलला घेऊन जातात. हॉस्पिटलला नेल्यानंतर तिच्यावरती आता ट्रीटमेंट सुरू होते. पण तिला खूप वेळ शुद्ध आलेली नसते. रविराज किल्लेदार तिची शुद्धीवरती येण्याची वाट बघत असतात, कारण ते आपली तिला ओळख पटवून देण्यासाठी प्रयत्न करणार असतात. तेव्हा आता थोड्या वेळानंतर इथे प्रतिमाला शुद्ध आलेली असते. तेव्हा रविराज काका तिच्यासमोर येऊन उभे राहतात आणि स्वतःची ओळख देत असतात. पण प्रतिमा अजिबातच त्यांना ओळखत नाही. ती त्यांच्याकडे अनोळखी माणूस असल्यासारखं बघत असते. तेव्हा डॉक्टर आता रविराज काकांना सांगत असतात की तुम्ही जास्त त्यांच्या डोक्यावरती प्रेशर टाकू नका. त्यांना काही गोष्टी आठवत नाही आहेत, त्यांना तुम्हीसुद्धा आठवत नाही आहात, तुम्ही त्यांच्यासाठी कुणीतरी अनोळखी आहात. तेव्हा तुम्ही असा एखादा फोटो वगैरे दाखवा ज्या-, ज्यांनी त्यांना तुमच्यावरती विश्वास बसेल, तुम्ही त्यांची फॅमिली आहात यांची त्यांना खात्री होईल. तेव्हा इथे आता रविराज काका आपल्या मोबाईलमध्ये असणारा फोटो प्रतिमाचा तिला दाखवतात आणि तिला थोडी खात्री होते की हा कोणीतरी माझा माणूस आहे. तेव्हा इथे रविराज काका म्हणतात की मी तुझा नवरा आहे, तुम्हाला ओळखलंस का? तेव्हा इथे आता प्रतिमा काही बोलत नसते, कारण तिच्या तोंडातून शब्दच फुटत नसतात. कारण तिच्या डोक्यावरती जेव्हा मार लागलेला असतो तेव्हा तिची स्मृतीसुद्धा गेलेली असते आणि तिचा आवाजसुद्धा हा गेलेला असतो. तेव्हा आता रविराज काका तिला खूप आठवण देण्याचा प्रयत्न करतात, पण तिला काही आठवत नाही आणि तिच्या डोक्यावरती खूप जास्त प्रेशर येतो. तेव्हा डॉक्टर म्हणतात की प्लीज रविराज किल्लेदार, तुम्ही जास्त त्यांना प्रेशर देऊ नका, नाहीतर त्यांच्या जीवावरती बेतू शकतं. तेव्हा इथे रविराज काका लगेचच गप्प बसतात आणि इथे प्रियाला सुद्धा हॉस्पिटलला बोलावून घेतात. त्यांना असं वाटतं की इथे प्रतिमा मला ओळखत नाही आहे, पण तिच्या मुलीला ती नक्की ओळखेल. तेव्हा आता जेव्हा प्रिया हॉस्पिटलमध्ये येते तेव्हा रविराज काका म्हणतात की तुझी आई सापडली. तेव्हा प्रियाला खूप मोठा धक्का बसतो, कारण तिला माहिती असतं की मी त्यांची खरी मुलगी नाही आहे. तेव्हा एक आई आपल्या मुलीला बरोबर ओळखते.
तेव्हा प्रतिमासुद्धा मला ओळखणार नाही आहे हे तिला माहिती असतं. तेव्हा ती प्रतिमाच्या समोर जायला घाबरत असते. तेव्हा रविराज काका म्हणतात की ती मला ओळखत नाही आहे, पण तू तिची मुलगी आहेस ना, तिने तुला जन्म दिला आहे, ती तुला बरोबर ओळखेल. तेव्हा आता प्रिया प्रतिमाच्या समोर जाते आणि ती म्हणत असते, आई कशी आहेस तू? तरीसुद्धा प्रतिमा तिलासुद्धा ओळखत नाही, तिच्याकडे सुद्धा ती अनोळखी नजरेनेच बघत असते. त्यानंतर इथे जेव्हा नागराजला कळतं की आता प्रतिमा सापडलेली आहे आणि ती हॉस्पिटलमध्ये आहे, तेव्हा तो खूप जास्त टेन्शनमध्ये येतो. आता ही प्रतिमा घरी येते की काय आणि मला ओळखते की काय आणि माझं सत्य दादाला सांगते की काय असा प्रश्न त्याला पडलेला असतो. तेव्हा तो आपल्या माणसांना म्हणतो, ती तुमच्या तावडीतून सुटलीच कशी? ती जिथे तुम्हाला दिसली होती तिथेच तिच्यावरती गोळ्या झाडायला हव्या होत्या, तिला संपवायला हवं होतं ना. तेव्हा ते माणसं म्हणत असतात की तेवढ्यातच एक गाडी समोरून आली आणि त्यातून एक माणूस खाली उतरला आणि तो रविराज किल्लेदार होता, त्याच्यामुळे आम्ही तिथून पळ काढला. रविराज काकांनी नकळतपणे का होईना पण इथे प्रतिमाचा जीवच वाचवलेला असतो. कारण का जर ते वेळेवरती तिथे आले नसते तर त्या गुंड लोकांनी प्रतिमाला संपवलं असतं. कारण नागराजने सुपारीच तशी दिलेली असते, त्या गुंड लोकांना खूप सारे पैसे दिलेले असतात. कारण प्रतिमाला माहिती असतं नागराज आणि महिपतने त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता आणि ते सुद्धा प्रॉपर्टीसाठी. कारण ती थोडी शुद्धीवरती आलेली असते तेव्हा नागराज येऊन एका काठीने पुन्हा तिला मारण्याचा प्रयत्न करत होता, त्या आगीमध्ये ढकलण्याचा प्रयत्न करत होता आणि हे दृश्य तिने आपल्या डोळ्यांनी बघितलेलं असतं. तेव्हा इथे रविराज काका आता खूप जास्त टेन्शनमध्ये असतात. माझी प्रतिमा एवढ्या वर्षांनी माझ्यासमोर आलेली आहे पण ती मला ओळखतच नाही आहे, ती मला अनोळखी नजरेने बघते आणि हे त्यांना आता सहन होत नसतं. पण ते लोकं कोण होते जे माझ्या प्रतिमाच्या जीवावरती उठलेले आहेत? काही वर्षांपूर्वीसुद्धा त्या लोकांनी आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला होता आणि अजूनही ते आमच्यावरती नजर ठेवून आहेत की काय, आता हे त्यांना कळतं. आता प्रतिमाच्या जीवाशी खेळणारी ती लोकं कोण आहेत आणि तिच्या मागे धावणारी ती लोकं कोण आहेत हे रविराज काका आता लवकरात लवकर शोधून काढणार आहेत. आणि आता प्रतिमा सापडलेली आहे ही बातमी आता पूर्णाजी आणि संपूर्ण सुभेदार कुटुंबांना सांगितली जाते. त्यामुळे आता सुभेदार आणि किल्लेदार या दोन्ही घरामध्ये आता आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं असतं. कारण गेली वीस वर्ष सगळेजण प्रतिमाची आतुरतेने वाट बघत असतात.